Nana Patekar यांची गणना सर्वोत्तम अभिनेत्यांमध्ये केली जाते. नाना पाटेकर यांनी त्यांच्या करिअरमध्ये अनेक गाजलेल्या सिनेमांमध्ये काम केलं असून ते प्रत्येक भूमिकेसाठी जीव ओतून प्रयत्न करतात. त्यामुळे त्यांना अनेकदा अडचणींचा सामना करावा लागलाय. एका सिनेमाच्या शूटिंगदरम्यान तर नाना पाटेकर आगीत भाजले होते, तर एकावेळी त्यांच्यावर चाकूनं हल्ला देखील करण्यात आला होता. काय होता हा नेमका प्रसंग, चला या व्हिडिओत जाणून घेऊ. आपण सर्वांनीच नाना पाटेकरांचे अनेक चित्रपट पाहिले. अनेक चाहते आजही क्रांतीवीर, सलाम बॉम्बे आणि परिंदा हे सिनेमे आवर्जून पाहतात. यामधीलच एक चित्रपट म्हणजे परिंदा. या चित्रपटाविषयी नाना पाटेकर यांनी एका मुलाखतीदरम्यान किस्सा सांगितला की परिंदाच्या क्लायमॅक्स शूटिंग दरम्यान नाना पाटेकर खरोखरच भाजले होते. त्यांची दाढी, पापण्या आणि अगदी त्वचाही आगीत जळाली होती, ज्यामुळे ते एक वर्ष काम करू शकले नाहीत. परिंदामध्ये नाना पाटेकर यांनी अण्णांची भूमिका साकारली होती. मात्र यातील खास गोष्ट म्हणजे यापूर्वी जॅकी श्रॉफ ही भूमिका साकारणार होते. तर चित्रपटाच्या क्लायमॅक्स सीनमध्ये नाना पाटेकर यांचं पात्र जळताना दाखवलं जाणार होतं. त्यावेळी डिजिटल आग नसल्यानं दिग्दर्शक विधू विनोद चोप्रा यांनी सेटवर खरी आग लावण्याची व्यवस्था केली. पण नाना पाटेकर खरोखरच या आगीत जळाले होते आणि अनेक महिने अंथरुणाला खिळलेले. नाना पाटेकर मुलाखतीत म्हणाले की परिंदामधील ज्या सीनमध्ये माझ्या शरीराला आग लागते त्यात माझ्या संपूर्ण शरीराला खरोखरच आग लागली. मला दोन महिने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. माझी चामडीही जळाली, सर्व काही जळालं. मी सहा महिने असाच होतो. पहिल्या टेकमध्ये आम्ही तीन बादल्या ओतल्या, दुसऱ्या टेकमध्ये आम्ही चौदा बादल्या ओतल्या. आग खूप मोठी होती आणि तो एक अपघात होता. आता दुसऱ्या किस्स्यांविषयी बोलायचं झालंच तर नाना पाटेकर यांनी सलाम बॉम्बे चित्रपटातील असाच एक प्रसंग सांगितला, ज्यामध्ये त्यांना खरोखरच चाकूनं मारण्यात आलं होतं. मात्र त्यावेळी सेटवर असलेल्या सर्वांना वाटलं की हा सीन चालू आहे. याविषयी मुलाखतीत नाना पाटेकर म्हणाले की तुम्हाला तो सीन आठवतो का, जिथे एक मुलगा येतो आणि मला चाकू मारतो. त्या सीनसाठी त्यांनी माझ्या कमरेला टायर बांधला होता. पण ज्या जोराने त्या मुलानं माझ्यावर हल्ला केला त्याच जोरात चाकूने मला मारलं आणि लगेच रक्त यायला लागलं. त्यांना वाटलं त्यांनी काय अभिनय केलाय, पण तो अपघात होता. आता नानांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं झालंच तर खूप कठीण परिस्थितीतून ते वर आले. खरं तर नानांचं बालपण खडतर होतं. वयाच्या तेराव्या वर्षीच नानांना घराची जबाबदारी घ्यावी लागली. गाव सोडून त्यांना मुंबई गाठणं भाग पडलं. ते सुरुवातीला चुनाभट्टी इथं सिनेमाचं पोस्टर रंगवण्याचं काम करायचे. या कामासाठी दर महिन्याला त्यांना अवघे पस्तीस रुपये मिळायचे. अशी ही वेळ आली होती की त्यांनी झेब्रा क्रॉसिंगही रंगवून दिवस काढले होते. यानंतर नानांच्या वडिलांचं निधन झालं. यावेळी नाना फक्त अठ्ठावीस वर्षांचे होते.
वडिलांचं निधन झालं तेव्हा ते महासागर नाटकात काम करत होते. वडिलांचं निधन झाल्याचं समजल्यानंतर नाटकाचा प्रयोग रद्द करण्यात येणार होता. मात्र नानांनी तसं न करता शो मस्ट गो ऑन म्हणत तो प्रयोग पूर्ण केला होता. यामधूनच आपल्याला कळतंय की इतक्या कठीण दिवसांमधून बाहेर पडून नानांनी स्वतःचं एक मोठं विश्व बनवलंय, जे फारच कौतुकास्पद आहे. तर अशाच मनोरंजन विश्वातील किस्से आणि घडामोडी जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र टाइम्स मनोरंजन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.